नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या चैत्रालीने कुठली साडी पसंत केली आहे तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. दाखव चैत्राली. ती काय नाव आहे तुझं? हिचं सोनाली, चैत्रालीच.
सोनाली. सोनाली, चैत्राली म्हण का.
कशी आहे ग साडी?
छान आहे, एकदम मस्त आहे.
आणि
तुम्ही पण या घ्यायला, आम्ही पण घेतली आता.
मैत्रिणींनो, ही साडी मला अजून ऑनलाईन दाखवायची राहिलेली, ही बघू शकता. पण काय झालंय तुम्हाला मी खरं सांगते, ऑनलाईनला बायकांना ना कमी किमतीचं पाहिजे, तर ही माझ्याकडल्या साड्या कमी किमतीच्या आहेत का गं?
नाही नाही, सगळे 1000-1200.
क्वालिटी कशी आहे? ही साडी ना मैत्रिणींनो, ज्या कुणाला ताईसाहेबांना माझ्या पाहिजे ना त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला अशा कलरमध्ये मिळेल. त्यातले किती कलर आहेत गं? काढ गं.
तीन.
ती नाही, हां ही काढ, ती पल्लवीने घेतलाय, दुसरा निळा आहे तो, ती नको देऊ, ती पल्लवीचा आहे. अजून वर्डन. हां तो एक कलर आहे आणि अजून एक आहे अगं.
ठीक आहे, हा एक कलर आहे, हा एक आहे.
हां दाखव. तर हे कलर आहे इथं मैत्रिणींनो. हो का, ही एक आणि ही एक. ह्यातला जर कुणाला पाहिजे नसेल तर मी परवा दिवशी जाणार आहे या. जर कुणाला पाहिजे नसेल तर मला ह्याचं ना ही टाका. ह्या साड्यांची किंमत आहे 1100 रुपये. ह्यातल्या साध्या पण मिळतात त्या 800-900 रुपयावाल्या, पण माझ्याकडं नाही आहेत त्या साध्यामधल्या, भारीतल्या साड्या आहेत त्या. जर कुणाला पाहिजे असेल तर घ्या, नसेल पाहिजे तर नाही घेतली तरी काय अडचण नाही. ह्याचं ब्लाऊज पीस दाखव गं बाळा. त्या त्या साडी पल्लवीने घेतलेल्या साडीचं दाव.
त्या साडीचं दाखव बरं.
मी किती साड्या आणल्या होत्या, मी ऑनलाईन टाकायच्या आधीच माझ्या साड्या संपल्या. हे असा ब्लाऊज पीस आहे त्या साडीचा, बघू शकता. ह्याला सगळे स्लीव्जला पण म्हणजे बाह्या आहेत ना त्याला पण आहे डिझाईन, पुढं पण आहे आणि पाठीमागं पण गळ्याला आहे. आणि साडी लांब रुंद आहे एकदम. दाखव गं बाई. ह्यातला बी कलर पाहिजे नसेल तर मला फोटो टाका, ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी. बाकीच्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी पडल्यात त्याच्याबरोबर मी घेऊन येईन.
बरं सांगितलं तिकडे बरं.
हां ही आमच्या पल्लवीने घेतलेली.
हा पल्लू बघा,
हां सूत कसं आहे ग ह्याचं? साध्या साडीसारखं आहे का?
एकदम एकदम मस्त आहे, मऊ आहे.
कसं होतं आता ज्या ताईसाहेब घेतात ना, ज्यांना माहिती त्यातलं त्यांना सांगायची काही गरज नाही.
निवांत यायचं होतं खरं, पण आता काय गडबडीत आलं.
हां आणि मला ह्याचा फोटो पाठव बरं का, साडी ब्लाऊज शिवल्यावर नेसल्यावरती.
हो चालतंय की.
असं काही नाही की तुम्हाला ऑनलाईनलाच 1100ला दिली आहे, ह्यांना पण 1100लाच दिली, कारण का सगळ्यांना नियम सारखाच ठेवलाय मी.
ती
हा हा.
हो
जे साडीचा फोटो काढून व्यवस्थित छान असा टाकेल त्याला 10-10% डिस्काउंट आहे का?
ए नाही बाया,
होय, मी तर लय भारी मेकअप बिकअप करून पाठवते.
फायदा काय?
नाही ग, मला अजून
फायदा काहीतरी पाहिजे ना.
हा मग काय तर.
डिस्काउंट नाही ग मिळाला.
फोटो काढायचं, ह्यांना पाठवायचं.
होय, इतकं आवरस तर 1-1.5 तास जाईल आमचा.
मग काय 10-10% डिस्काउंट पाहिजे.
बघा आता आम्हाला सुचवलंय पोरीनच.
चालतंय चाललं त्यांना नक्की सांगा.
हा.